राज्यातील M S I D C अंतर्गत चाळीस हजार कोटींच्या एकशे पन्नास कामांच्या निविदा तसेच ए डी बी निधीतून तीन हजार नऊशे कोटींच्या बावीस कामांमध्ये घोटाळे, अपारदर्शक प्रक्रिया आणि भेदभावाच्या विरोधात संदेश ढोणे यांनी दहा जून रोजी आझाद मैदान, मुंबई येथे आमरण उपोषण सुरू केले होते. या निविदा प्रक्रियेत शासन नियमांचं उल्लंघन करून ठराविक ठेकेदारांना फायदा करून देण्यात आला असून पात्र ठेकेदारांना हेतुपुरस्सर अपात्र ठरवण्यात आले. मोठ्या रकमेचे ॲडव्हान्स देऊन काम वाटप, बनावट कागदपत्रांचा वापर आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांचा सहभाग यावर आधारित ठोस पुरावे सादर करण्यात आले. लहान ठेकेदारांचे बिले अडकवणे, गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तींच्या माध्यमातून कमिशन वसूल करणे हे प्रकार देखील अधोरेखित करण्यात आले. या पार्श्वभूमीवर संदेश ढोणे यांच्या नेतृत्वाखाली पारदर्शकतेची मागणी करत उपोषण सुरू करण्यात आले. या आंदोलनाला जिजाऊ संघटनेचा संपूर्ण पाठिंबा असून राज्यभरातून लहान ठेकेदार व जनतेने या लढ्याला प्रतिसाद दिला. अकरा जून रोजी एम एस I D सीचे अधीक्षक अभियंता व संबंधित अधिकारी आझाद मैदान येथे उपस्थित राहिले. त्यांनी लेखी आश्वासन दिले. या लेखी आश्वासनानंतर उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले. जर सात दिवसांच्या आत सर्व माहिती उपलब्ध झाली नाही अथवा चुकीच्या माहितीच्या आधारे उडवाउडवीची भूमिका घेतली गेली तर यापेक्षा तीव्र आंदोलन छेडले जाईल. हा लढा केवळ एका निविदेचा नाही, तर व्यवस्थेतील भ्रष्टाचाराविरोधात आणि लहान ठेकेदारांच्या न्यायासाठी आहे. हा लढा न्यायाचा आहे, थांबणार नाही, झुकणार नाही, असे संदेश ढोणे यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.